जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मंडळी, हे नवीन प्लॉट आलेले आहे. हे नवीन प्लॉटचा व्हिडिओ प्रथमच आपल्यासाठी इथं मी दाखवत आहे. हे प्लॉट जे आहे खूपच कमी रेटमध्ये आहे. मंडळी, बघायला गेलं या प्लॉटची संपूर्ण माहितीसाठी तुम्ही एकच काम करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. बरेचसे लोक जे आहे हा व्हिडिओ संपूर्ण बघणार नाही. बघा मंडळी, पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर मी कासिम शेख आपल्यासाठी नेहमी वेगवेगळ्या प्रॉपर्टीचे माहिती आणत असतो. आणि हे जे चॅनल आहे हे रिअल इस्टेटचे चॅनल आहे, पण आपण 2% कमिशनवर काम करत नाही, कारण की आपण एजंट ब्रोकर नाही आहे. आपण आपल्यासाठी जी काय प्रॉपर्टी आणायची कोशिश करतो तर ती कमीत कमी दरामध्ये, कमीत कमी डाऊन पेमेंट आणि कमीत कमी EMI, अगदी शून्यातून तुम्हाला जागा आणि प्लॉट भेटावे. आणि बरं मंडळी, बोलत बोलत मी विसरून गेलं की मंडळी, तुम्ही माझे हे जे व्हिडिओ आहे हे कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे तेवढं मात्र बरं कमेंट करायला विसरू नका. अगदी परदेशातून सुद्धा बघत असाल तर ते पण कमेंट खाली तुम्ही करू शकतात. मंडळी, बघायला गेलं आज आपल्यासाठी ही जी प्रॉपर्टी आणलेली आहे, मी नंबर पण देणार, सगळं डिटेल देणार. फक्त एकच एकच प्रयत्न करा तुम्ही, हा जो व्हिडिओ आहे आता टाईम नसला तर वेळ काढून तुम्ही संपूर्ण बघा, कारण की फायदा तुमचा असणार आहे. बघा मंडळी, बरेचशा लोकांना असं वाटतं की टायटलच मध्ये सगळं काही असणार आहे, पण मंडळी आता आपले जे टायटल असणार आहे खूपच आगळे वेगळे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, हे जे प्लॉट जे आहे हे पुणे नगर रोडला आहे. ओके, पुणे नगर रोड, पुणे नगर रोड. आणि अगदी बघा, हे तुम्हाला दिसत आहे संपूर्ण प्लॉटचे दृश्य दिसत आहे. जो रस्ता आहे विचार करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकतात किती फूटचा रस्ता असणार आहे. तुम्ही आरामशीर मला सांगा हा रस्ता किती फूटचा असणार आहे, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. मी माझ्या हिशोबामध्ये बोलतो की हा जो रस्ता आहे हे साधारणपणे बघायला गेलं 18 फुटी रस्ता आहे प्लॉटच्या समोरचा.
हे प्लॉट जे आहे ना, खूपच आगळे वेगळे हे प्लॉटचे लेआउट केलेलं आहे, खूपच सुंदर आहे. आणि नगर रोडपासून, हे हायवेपासून, नगर रोड हायवे जे आहे, हा सणसवाडी बोलू शकतात आपण, शिक्रापूर बोलू शकता, शिक्रापूरलाच हे प्लॉट आहे. पण <clears throat> आपण कासारी फाटा बोलू शकत नाही. हे बघायला गेलं, हे कासारी फाटा आणि शिक्रापूर याच्या मधोमधच, कासारी फाटा खूपच लांब गेलं, पण हे मधोमधच प्लॉट आहे. ह्या प्लॉटची जी किंमत आखलेली आहे ही 4 लाख रुपयाची किंमत आखलेली आहे. 1 लाख रुपये हे जे डाऊन पेमेंट करायचे आहे, 1 लाख डाऊन पेमेंट. हा परत त्याच्यामध्ये तुम्हाला खरेदी खत, 7/12, संमतीपत्र ह्याच्यासाठी 30,000 रुपये भरायला लागणार आहे. 30,000 रुपये लक्षामध्ये ठेवा, 30,000 रुपये पेड करायला लागणार आहे. नाहीतर नंतर बोलणार की कासिम भाऊनी बोललेच नाही की 30,000 रुपये नाही, फक्त 4 लाखामध्ये ही जागा, बरोबर ना? बरेचसे लोकांना असं वाटतं की एकदमच चिल्लर भावामध्ये भेटायला पाहिजे. मंडळी विचार करा, हे जागेचे तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये घेतली. हा, बोलता बोलता नंबर मात्र विसरलो मी, पण बरेचसे लोकांना माझा नंबर माहिती आहे नाही आहे, त्याचं पण समाधान करू. तुम्हाला माझा नंबर माहीत असलं तर हो म्हणून कमेंट बॉक्समध्ये लिहा, नाहीतर हा माझा नंबर घ्या, 9028750499. हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. आता हे कशासाठी दिलं की तुम्ही ही जी 4,30,000 वाली जागा ह्याचा तुम्ही मला मॅसेज करावे व्हॉट्सअपवरती. नगर रोड कासारी फाट्याच्या मधली हायवेला अगदी 3 किलोमीटर थोडीशी आतमध्ये ही जागा आहे. बरं मंडळी, तुम्ही हे विचार करू शकतात की एवढ्या कमी रेटमध्ये आणि गावाच्या हद्दीमध्ये, गावाच्या हद्दी सोडा, अहो MIDC परिसरामध्ये तुमच्यासाठी आम्ही हे जे प्लॉट आणलेले आहे, तर विचार करण्यासारख्या गोष्टी आहे. अहो कमीत कमी बजेटमध्ये तुमच्यासाठी ही प्रॉपर्टी आणलेली आहे. बरं, बरेचशा लोकांना असं वाटतं, वाटून काय फायदा आहे, बजेट आहे का तसा आपला, मला हे सांगा. अहो ह्या बजेटमध्ये बघा, 4,30,000च्या बजेटमध्ये आज आपल्याला पुण्यापासून फक्त 35 ते बघायला गेलं अजून 3 टाका त्याच्यामध्ये 38 किलोमीटर अंतरावर हे प्लॉट भेटू राहिलेले आणि अगदी MIDC परिसरामध्ये. तर हे एक चान्स आहे आपल्यासाठी, एक लकी चान्स आहे. पण हा लकी चान्स आपण नाही घेणार, आपल्याला झोपडपट्टीच मध्ये पाहिजे.
अहो मंडळी, झोपडपट्टी सोडायला पाहिजे. इथं आपल्याला 1,30,000 भरून खरेदी खत, 7/12 संमतीपत्र आणि ताबा सुद्धा. मालक मालक आपण होणार आहे. अहो, झोपडपट्टीमध्ये काय भेटणार आहे सांगा तुम्ही. आज थोडंसं लांब गेलेलं परवडणार आहे. आज इथं लोकवस्ती दिसत नाही, घरं दिसत नाही, पण एक मनाला समाधान एवढं वाटणार आहे की माझ्या नावावरती एक गुंठा 1000 स्क्वेअर फीटचे प्लॉट झालेले आहे. आणि या प्लॉटची आज आपण जी खरेदी केली ही 4,30,000नी खरेदी केली. आता पुढल्या वर्षी 2 वर्षानंतर विकायचं आहे, हे लक्षामध्ये ठेवा, कारण की हप्ता जो असणार आहे तुमचा 2 वर्षाचा हप्ता असणार आहे. तिसऱ्या वर्षी आपण विकू ही जागा, तिसऱ्या वर्षी डबल भावानी बघा, कारण की भाव हे जे वाढत चाललेले आणि खरंच व्हायला पाहिजे, कारण की बघायला गेलं एवढ्या कमी भावामध्ये आणि 2 ते 3 वर्षाच्या कालावधीमध्ये हे जे भाव डबल तर व्हायलाच पाहिजे. हे तुम्ही भरोसा करा. तुम्ही डायरेक्ट दिले का पैसे? नाही दिले. फक्त 1,30,000 तुम्ही डाऊन पेमेंट केला. बाकीची जी रक्कम आहे 5-5 हजार करून तुम्ही जे 3 लाख आहे ते तुम्ही पेड केले. तुमचा 7/12 तुमच्या नावावरती होता, खरेदी खत होता, ताबा होता, संमतीपत्र सुद्धा. आता दुसऱ्यांमध्ये आणि आपल्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. पण तुम्हाला 4 लाखामध्ये ही जागा नाही पाहिजे, 8च लाखामध्ये डायरेक्ट खरेदी खत पाहिजे, 10 गुंठे पाहिजे, तर त्यासाठी सुद्धा व्हिडिओ गॅलरीमध्ये व्हिडिओ मौजूद आहे. तुम्ही तो व्हिडिओ जाऊन डायरेक्टली बघू शकतात. 8 लाखामध्ये 10 गुंठे, पुणे सोलापूर रोड. बघा मंडळी, ही जागा जी आहे पुणे सोलापूर रोडला आहे, पण या व्हिडिओमध्ये वेळ नाही आहे जास्त, बरोबर ना? बघा मंडळी, व्हिडिओ बघितलं त्याबद्दल धन्यवाद. भेटतो मी कासिम शेख आणि जय महाराष्ट्र, जय जय.